नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
31 डिसेंबर म्हणजे पार्टी, चिकन, मटन, डान्स आणि एन्जॉय असा हा दिवस अलीकडे साजरा होताना आपण पाहतो. परंतु वैभववाडीतील उद्योजक दत्ता काटे आणि सांगुळवाडी ग्रामस्थांनी गेल्या 5 वर्षापासून गावातील भगवती देवीच्या मंदिरात सुप्रसिद्ध कीर्तनकार महाराजांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला. नाविन्यपूर्ण अशा या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रत्येक गावात 31 डिसेंबर अशा पद्धतीने साजरा करण्यात यावा, त्यामुळे तरुण पिढीला आदर्श मिळेल. 31 डिसेंबर सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाची सुरुवात ग्रामदैवतेचा आशीर्वाद घेऊन झाली पाहिजे, अशी भावना या ग्रामस्थांमध्ये आहे. काही हौशी लोक 31st म्हणजे 31 डिसेंबर हा पाश्चात्य पद्धतीने साजरा करतात. मात्र धार्मिक आणि कीर्तनातून तरुण पिढीला आणि समाजाला आदर्श ठरेल अशा पद्धतीने आगळा वेगळा 31st सांगुळवाडीत साजरा केला जातो. यावेळी भगवती मंदिरात कीर्तन ठेवून, महाप्रसाद ठेवून, हरिपाठ वगैरे लावून धार्मिक पद्धतीने 31st साजरा करण्याची प्रथा येत्या काही वर्षापासून येथील ग्रामस्थांनी सुरू केली आहे. गावानेही उत्तम असा प्रतिसाद देत संपूर्ण गावातील अबालवृद्धांपर्यंत सर्व लोक यात सहभागी होतात. यावेळी कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होतो. याप्रमाणे सांगुळवाडीतील ग्रामस्थांप्रमाणे प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीने जर असा कार्यक्रम झाला तर प्रगत पिढी गैरमार्गाला जाते, त्याला कुठेतरी आळा बसेल. काय आहेत लोकांच्या भावना आणि कशा पद्धतीने केला जातो हा उत्सव, पाहूयात.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
31 डिसेंबर हा जो दिवस असतो, या दिवशी आम्ही अवलोकन केले असता वाडीमध्ये, गावामध्ये, मुंबईमध्ये जी प्रथा होती, अनिष्ट प्रथा, संध्याकाळ झाली की अनिष्ट प्रथा जी सुरुवात होत होती, त्या प्रथेच्या विरोधात सांगवाडी, वैभववाडी तालुक्यातील सांगवाडी ग्रामस्थांनी एकजुटीने येऊन 31 डिसेंबरला सातत्याने कीर्तन, हरिभजन, हरिपाठ सातत्याने करत आहेत. ह्यापूर्वीसुद्धा ह्याच मंदिराच्या निमित्ताने कीर्तन, इंदुरीकर महाराजांचं कीर्तन झालेलं आहे. त्याप्रमाणे आमच्या हिंदू सिंधुताई, कैलासवासी सिंधुताई सकपाळ आलेले आहेत, प्रकाश आमटे साहेब आलेले आहेत आणि त्यामुळे प्रबोधन झालेलं आहे, प्रवचन झालेलं आहे. अनिष्ट पद्धत जी 31 डिसेंबरला सुरुवात होते त्याला खंड या ग्रामस्थांनी, सांगवाडी ग्रामस्थांनी केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही हे आजसुद्धा जवळ 9 वर्षाचे बालक हे इथे येत आहेत, आपलं कीर्तन करायला नववर्षाच्या बालकाचं प्रसिद्धी ते आहे की कीर्तन करण्यात. दुसरी गोष्ट, आमचं कीर्तन झाल्यानंतर आम्ही ताबडतोब रात्री एक मोठी आरती होते, काकड आरती तयार होते, भगवती देवीच्या समोर आमची आरती होते. आणि आरतीसाठी आपल्या ग्रामस्थ, आमच्या सांगवाडीतले सर्व ग्रामस्थ, लहान थोर आबाल वृद्ध एकत्र येतात आणि पहिला दिवस, वर्षाचा जो पहिला दिवस असतो ते भगवती देवीच्या चरणी लीन होऊन तिचं नामस्मरण करून पुढच्या वर्षाची, नूतन वर्षाची गावकरी सुरुवात करतायत. आणि ते त्यांना यश या 5 वर्षाने सर्व गावकऱ्यांना या बाबतीत यश मिळालेलं आहे. आणि देवी भगवती आमच्या सर्व सांगोळकरांच्या पाठीशी आहे, ती सुखदुःखात आमच्या बरोबर आहे. आणि 31 डिसेंबरची प्रथा सातत्याने हा 5वं वर्ष आहे. आम्ही 31 डिसेंबरची अनिष्ट प्रथा या सांगोडीतून तडीपार केली आहे, नेस्तानाबूत केली आहे. आणि हे कीर्तनकार मंडळी आहेत, यांच्या माध्यमातून भगवती देवीमध्ये सेवा होते आहे. हे असंच प्रत्येक गावात 31 डिसेंबरलाच कीर्तन व्हावं. आपण पाश्चिमात्य नाही, आपली जी हिंदू संस्कृती आहे ते हिंदू संस्कृती नेहमी जपली पाहिजे. अंतिम सत्य भगवती, अंतिम सत्य देव आहे, त्याच्या पुढे कोणच नाही. आणि त्याचं नामस्मरण करून नूतन वर्षाला आपण गेलं पाहिजे आणि नूतन वर्ष त्यामुळे आपल्याला भरभराट देऊ ही आमची भगवती चरणी प्रार्थना.
या ठिकाणी आता काटेसाहेबांनी सांगितलेच आहे, परंतु आज जवळजवळ 5 वर्ष सतत या ठिकाणी ज्या अनिष्ट रूढी आहेत त्या नाहीशा व्हाव्यात ही त्यांची जी भावना आहे ती जवळजवळ फलद्रूप झालेली आहे. आणि गावातील सर्व लोक एवढंच सांगायचं आहे की सुरुवातीला आम्ही हे मंदिर उभं करताना फार त्रास झाला, परंतु त्यांनी सर्व समिती म्हणा, गावचे लोक म्हणा, त्यांनी एकजूट करून या ठिकाणी हे मंदिर उभं केलेलं आहे. ही आमच्या सांगुळवाडीकरांची भाग्याचीच वेळ आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि या ठिकाणी गावचे लोक म्हणा, इतर गावचे लोक म्हणा, या ठिकाणी एकोपाने येतात आणि सर्व कार्यक्रम व्यवस्थितरित्या उत्तम रीतीने पार पडतात. तसेच निरनिराळ्या ठिकाणी नाशिकवरून इंदोरकर महाराजांसारखे, सिंधुताई सकपाळासारखे असे अनेक कीर्तनकार या ठिकाणी येऊन आम्हाला, आमच्या गावातील लोकांना योग्य ते मार्गदर्शन करून त्यांच्यामधली जी काही भावनिकता आहे किंवा देवाबद्दलची ही आहे भावना आहे ती त्यांनी निर्माण करून आमच्या गावातील सर्व लोकांना त्यांनी <clears throat> सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुका पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम, भगवती देवी माते की जय.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.